बाया सुद्धा म्हणतात सुनाल मायामुळं तुमचं चांगलं आहे, तुझंच नशीब खोट आहे. हो हो, तू चार चार किलोमीटर पाय पाय गेलीस खुरपायला, आता फक्त खुरपिणाराच्या खुरपिणार बायाच्या पुढं हलकी वाजवायची राहिली, माया पुढं वाजिली अशी आणि पाय गाड्या टाकायच्या राहिल्या, नाही तर गाडी एक नाही त्या बसायला. उलट तू नशीब खोटं, तू काय सुनालीच किती, मायामुळं तुमचं बरं, मायामुळं तुमचं बरं, काहीच नाही. आशीर्वाद देत राहते, त्याचं बरं होतच राहतंय, असं काय नसतंय. ते भजन करायचं आणि भजन करीत असताना मग आमच्या इथलं एक पोरग मुंबईला शिकायला होतं, तिकडं नोकरी लागली, गावाकडे दिवाळीला आलं आणि त्यानं मला सांगितलं, बाळू यायला आपल्याला कंदील द्यायचा आहे. आणि त्याला नव्हतं दिसत, ज्याला दिसत नाही त्याला कंदील काय करायचं, आज मला वाटत होतं दिसतच नाही त्याला कंदील कशाला द्यावा, पण शिकलेल्याच्या पुढे आपल्याला जाता येत ना. मग शिक्षण सातवी आणि तो बी ए झालेला होता. तसे मी त्याच्यासारखी पाच पन्नास अवताला झुपीन, त्याच्यात बद्दल काय नाही, पण ते शिकलेला होतात ना जास्त. आता त्याला शिकलेल्याला शिकलंच म्हणावं लागेल, आपण काय धोत्र्या माणूस, धोत्रावाल्याला इतकं साधं समजू नका. त्या जीनच्या पॅन्टीवाल्या जुन्याला साधं समजिते, त्या टिकल्यावाल्या लुगड्यावाल्या बायकायला साधं समजिते. जरा हिशोबात राहत जा, झोपीत भिताड अंगाव पडन. या लुगड्यावाल्यानं जमिनी कमवून ठेवल्या म्हणून तुम्ही तुपात चपात्या बुडून खालात. या लुगड्यावाल्यानं जर म्हाताऱ्याला सांगून जमिनी इकावं लागल्या असत्या तुम्हाला मुंबईला घाटरा उपसायला जावं लागले असते. या जुन्या बायाचं जरसं ध्यान ठेवा, टिकल्यावाल्याने हिशोबात राहत जा जरसं. या जीनच्या पॅन्टावाले धोत्रावाल्याला किंमत देत नाही जुन्याला. एक एक टायमाच्या भाकरी खाल्ल्या हो, एक एक टायमाच्या. काल एक माणूस भेटला, म्हणे महाराज एकादशीच्या दिवशी माय चोळी बांधित होती पोटाला, फराळालाच भेटत नव्हतं, पण एकादशी धरायची, चोळी बांधायची पोटाला, आवळून चोळी, दिवसभर उपाशी राहायचं, एकादशी धरायची. काय परिस्थिती असेल त्या काळात. म्हणून जुन्या लोकांना प्रणाम करत जा, जुन्या माणसांचा आदर करत जा. संप्रदायात सुद्धा जुन्या लोकांचा आदर करायचा. नवीन आलेले जे नवे जुन्यांना मोजीत नसते ना, यायचा कव्हा खंदील फुटन सांगता येत नसतो. म्हणून जुन्यांना मोठं म्हटलंच पाहिजे. का? कारण जुन्यांनी परमार्थ केलाय म्हणून आपल्याला परमार्थात येता आलंय. तू काल परवा आलास, जरा टाचा खाली टेकी जाय, लय पंजाब चलशील तर इतका हेडगळशील कोण्यात दवाखान्यात ऑपरेशन होणार नाही. आहे का नाही? पाय टेकून चाललं पाहिजे माणसानं. हो, एकदा फ्रॅक्चर झालं मग ऑपरेशन भारतातला दवाखाना पुरायचा नाही, दुसरीकडे झाला तू ही ताकद नाही, तिकडंच उकांडे उकरीनं जाग्यावर हिशोबात राहिलं पाहिजे. मोठ्यांचा कधी अपमान करायचा नाही.
शिकलेलं होतं ते. ते म्हणे महाराज यायला कंदील द्यायचा. म्हणलं त्याला तेल, ते म्हणलं आपण वर्षाचं एकदा तेल भरून देत जाऊ. दहा लिटर घासलेटाची कॅन आणून दिली. ते म्हणले कंदील. म्हणलं हो आता कंदील अंध माणसाला तुम्ही द्याले, पण त्याचा स्वभाव कडक आहे, म्या द्यावा ते माझ्या तोंडात हाणायचं म्हातारं. मग ते आल्याबरोबर ते मी म्हणलं कंदील तुला काय वाटतं म्हणे मला कंदील द्यायला. मी म्हणलं मी नाही द्यायला, आपलं पोरग मुंबईला साहेब आहे. बर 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 साहेबांनी द्यायला होय. साहेबांनी द्यायला म्हणलं आंधळं खूप झालं, आणि मी दिलं म्हणलं माया वसकटलं होतं. मग ते म्हणले साहेब मला अंध माणसाला कंदील काय नाही म्हणले, जा तुम्ही रस्त्यानं चलताना काठी आपटीत आपटीत रस्त्याच्या कडीनं चलता, काठीचा आवाज आल्यावर लोक लक्षात घेतील तुम्ही आले, पण कंदील तुमच्या हातात आला की कंदलाच्या प्रकाशानं लोकांना दिसत जाईल की तुम्ही रस्त्यानं चालले, लोक तुमच्या लांबून जातील. पण माणसाकडे एखादं पद आलं ना, माणूस थोडासा येड्यावानी करीत असतो, येड्यावानी करीत असतो. काय बांधकाम चालू आहे का माग? हा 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 नाही ते काढू द्या ना आता, ते काढतच प्रसाद होईल. हो ना, आपली सोय ते नाही, ते नाही वाजल्यावर काय खायचं मग पिठाला. जोपर्यंत त्या म्हाताऱ्याला कंदील नव्हता तोपर्यंत ते म्हातारं काठी आपटीत आपटीत रस्त्याच्या कडीन चलत होते. माणसाकडे एखादी गोष्ट आली की माणूस या करतो. कंदील ज्या दिवसापासून आला का त्या दिवसापासून रस्त्याच्या कडीन चलत नव्हतं, मधातून चलू लागलं, मधातून. कंदील नाम अहंकार, नुसता कंदील हातात घेऊन मधातून. आमोशाची रात्र होती, ज्याला दिसत नाही त्याला दिसतच नाही ना. आमोशाच्या रात्रीला ज्याला दिसतंय त्यालाही दिसत नाही, अंधारच होता ना काळोखा. त्याच्या अंगावर एक चांगलं पोरगं आदळलं, कंदील नालीत, हेही काड्या नालीत, आणि जे पोरगं आदळलं ते बी रस्त्यात पडलं. ज्याला ज्याच्या हातात कंदील डोळे दिसत नाहीत ते म्हणला डोळे मातीत गेले, देवाने यायला कशाला डोळे दिले, माणसं दिसनत. ते म्हणला दादा अहो आमुष्याची रात्र आहे, अंधार असल्यामुळे मला तुम्ही दिसले नाही, कंदील नाही दिसला का? ते म्हणला मंदिरातच इजला होता. मग मंदिरात इजलेला कंदील घेऊन जर माणूस इतकं या करत आहे, एवढं या करत आहे, तर तिला राजदासी पदी भेटल्या ती किती एकरली असेल कल्पना करा ना. काय तिरपट चलत असेल ती गावातल्या कोण्याही बाईला आरोतुरच आरोतुरच. पण तिच्या हातानं मात्र गंध लावला की कंसाला झोप लागायची. कंसाला तिने एके दिवशी विचारलं, राजा मी तुम्हाला गंध लावल्याच्या नंतर तुम्हाला झोप लागते, तुम्हाला थोडीशी काही जाण आहे का माझ्या शरीराची? माझं वाकलेलं बोट आहे, मला तुम्हाला गंध लावता येत नाही, एखादा वैद्य बोलवा, डॉक्टर बोलवा, माझं बोट सरळ करा, मनगट सरळ करा, कोपरं सहन करा, दंड सहन करा, मनगट सरळ करा. राजा म्हणला तुझ्या अंगावून जेसीबी घातली तरी तू नीट होत नाहीस, कारण वाकलेली इतकी होती ना.
ती काही सरळ व्हायच्या मानसिक एखादं रोलर रोड दाबायचं जरी टाकलं तरी सरळ होत नव्हती इतकी, कारण पापाचे हाडं होते ना ते. एवढं पाप केलं तर मागच्या जन्मात, म्हणून जाग्या जाग्या बत्तीस जाग्या वाकली होती. रूपराशी विनकळा मालक सांगतात. मग आता तुला काही तू नीट होत नाहीस. पण काय परिणाम राजू, अकरा वर्ष त्रेपन्न दिवस पंढरपुरातले मालक द्वारकेत राहिले, चुकून बोललो, गोकुळात राहिले. आणि मग गोकुळातून अकरा वर्ष चोपन्न या दिवशी सकाळी मथुरेकडे निघाले. मथुरेत आल्याच्या नंतर भगवंताला सुरुवातीला एक शिंपी भेटले. शिंपी, आपण त्याला टेलर म्हणतो. टेलर वेगळा आणि शिंप्याचं कुळ वेगळं. ते वंशानही कुळानही शिंपीच होते आणि व्यवसाय सुद्धा शिंप्याचाच होता, म्हणजे कपडे शिवायचाच होता. भगवंताला आणि बलराम दादाला पाहिल्याबरोबर त्या शिंप्यानं कपडे लहान मोठे करून दिले, त्याच्यावर आशीर्वाद दिला. महाराज काय देवाला एकदा पाहिलं त्या शिंप्यानं, एकदा पाहिलं तर अख्ख्या शिंप्याच्या कुळाचा चंद्र सूर्य तोपर्यंत त्या कुळाचं नाव निघावं, त्या कुळाचा उद्धार व्हावा म्हणून त्या कुळात नामदेवरायाने जन्म घेतला, शिंप्याच्या कुळात. पुढे गेल्याच्या नंतर एक सुदामा नावाचा माळी भेटला. सुदामा नावाचा माळी होता, तो कंसाला हार घालीत होता. आता त्या माळ्यानं नुसतं बघितलं, चेहरा पाहिल्याबरोबर भगवंतांना आशीर्वाद दिला, अरे तुझंही कुळ पवित्र करण्यासाठी एक असा साधू तुमच्या कुळात जन्माला येईल की तो माझ्याकडे येणार नाही, मी त्याच्याकडे जाईल. संत सावता बाबा जन्माला आले. काय काय ताकद असती महाराज. वंशात एकानं देव पाहिला, वंशात एकानं प्रसन्नपणे देव पाहिला तर अख्खा वंश पुनीत करणारा व्यक्ती जन्माला आला. शिंप्याच्या कुळात एकानं देव द्वापार युगात पाहिला तर अख्खं कुळ पवित्र करण्यासाठी नामदेवराय त्या कुळात जन्माला आले. आणि समोर ही कंसाला गंध घेऊन जात होती, वाटी होती सोन्याची, चंदनाचा गंध होता आणि बत्तीस जाग्यावर वाकलेली काठी टेकीत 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 निघाली. पण रथात भगवंताला पाहिलं, खाली उतरवलं आणि गंध लावला. प्रसन्नपणाने पाहिलं, पाप कायमचं संपलं. दादा म्हणले काय करायचं हिला, मागच्या जन्मात त्रास दिला, जाऊ द्या म्हणले दादा, पण आता मला पाहिल्याच्या नंतर हिचं पाप संपलं. कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती, काय महिमा वर्णू आता सांगणे किती. कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती, कोट्यावधी ब्रह्म हत्येचं पातक मुख पाहिल्याच्या नंतर जाते. मला पाहिलंय तिनं, आता हिला याच्यात ठेवायचे नाही. आणि मग दाढीला धरून कटकट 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 वरी लोटली, इतकी सुंदर झाली, इतकी सुंदर, हातातली वाटी फेकून दिली. पस्तीस वर्ष गंध लावला म्हणे पांचट कंसाला, मेल्यान एक बोट नीट नाही केलं, याला एकदाच गंध लावला तर काय सुख दिलंय, किती सुंदर केलंय. घरी गेली ना आवाज दिला, सुनबाई आता सुनाल वाटत होतं माया सासूल सुनबाई म्हणायला दोन मिनिटं लागत होते, म्हणजे तोंड वाकलेलं, जीभ वाकलेली, मान वाकलेली, डोळे एकीकडे गेलेले, कपाळ एकीकड, मेळ नव्हतं ना, बत्तीस जाग्यावर वाकलेली, आणि इतक्या जोरात मला सुनबाई कोण म्हणतंय. म्हणून ती आतली सून पाहायला आली, सासूल पाहिलं तर सासू वीस वर्षाची सून साठ वर्षाची. असं एखाद्या वेळेस वेगळं काम झाल्यावर बी होतंय बरं, पण तसं काही झालं नव्हतं. हा हा काही काहीलाच कळालं ते, हो, पण तसं नाही. सून साठ वर्षाची आणि सासू वीस वर्षाची. कोण आपण? सासून सांगितलं, अगं तुम्हाला ओळखीत नाही, हे सगळं वैभव मीच कमी तुझ्यासाठी, साऱ्या किल्ल्या तुझ्या हातात देऊन टाकल्या आणि तुम्हाला ओळखीत नाही. ते म्हणले, आत्या आवाजावून लक्षात आलंय, पण रूप लय सुंदर झालं तुमचं, तुम्ही औषध कोणतं घेतलं? डोळ्यातून खळाखळा पाणी आलं आणि कुब्जा नावाच्या दासीने आपल्या सुनेल सांगितलं, बाई मी एकच औषध घेतलं, ते औषध पहिल्या कडव्यात.
दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, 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 दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख. पाहता श्रीमुख गोविंदाचे, पाहता श्रीमुख गोविंदाचे, पाहता श्रीमुख गोविंदाचे, पाहता श्रीमुख.